बावीस वर्षीय तरुणी रिपाई आठवले गटातून निवडणुकीच्या रणांगणात. कुमारी प्रणाली संतोष कसुरे काची. पिंपरी चिंचवड महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक प्रभाग क्रमांक बत्तीस मधून कुमारी प्रणाली संतोष कसुरे काची, Republican Party of India Athawale गट यांच्या नावाची जोरदार चर्चा. अनुसूचित जाती महिला प्रवर्गातून सांगवी येथील सामाजिक कार्यकर्त्या उच्चशिक्षित कुमारी प्रणाली संतोष कसुरे काची रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया इच्छुक उमेदवार म्हणून जोरदार तयारी केलेली आहे. त्यांचं शिक्षण एम बी ए फायनान्स पर्यंत झालं असून त्या उच्च शिक्षित आहेत. त्या सांगवीतील कसुरे काची कुटुंबातून आलेल्या कन्या आहेत. तसेच सामाजिक कार्यकर्ते संतोष दशरथ कसुरे यांची कन्या आहे. गेले अनेक वर्षांपासून कसुरे काची कुटुंबीय सांगवी येथे वास्तव्यास असून सर्वसामान्य कुटुंबातील असल्यानं त्यांना सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांची नाळ जोडलेल्या एक सामाजिक कार्यकर्त्या आहेत. त्या आणि त्यांचे वडील संतोष दशरथ कसुरे काची हे येथील सामाजिक कार्यकर्ते आहेत. वडिलांच्या सहकार्यानं गेली अनेक वर्ष त्या परिसरात सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा अशा विविध उपक्रमात अग्रेसर असतात. नागरिकांच्या अनेक समस्या सोडवण्यासाठी त्या नेहमी प्रयत्नशील असतात. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून त्यांना पक्षनेत्यांचे सहकार्यही मिळत असते. की माझे वडील संतोष दशरथ कसुरे काची हे गेले अनेक वर्षांपासून सांगवी परिसरात सामाजिक, राजकीय, सांस्कृतिक आणि धार्मिक कार्यात सहभागी असतात. त्यांचा व माझा सांगवी परिसरातील नागरिकांशी दांडगा जनसंपर्क असून मी उच्चशिक्षित इच्छुक उमेदवार आहे. मी समस्या आणि मूलभूत गरजा सोडवण्यासाठी आणि आपल्या परिसराचा विकास करण्याकरिता माझी उमेदवारी मी सार्थ करून दाखवील. तसेच प्रभागातील विकासासाठी सातत्यानं प्रयत्नशील राहील. कुमारी प्रणाली संतोष कसुरे उच्चशिक्षित असल्यानं आणि तसेच त्या Republican Party of India Athawale गटाच्या इच्छुक उमेदवार असल्यानं त्या प्रभागातून त्यांना चांगलाच प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे रिपब्लिकन पक्षाला त्यांच्या उमेदवारीचा फायदा भविष्यात होणार आहे.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.